महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील एक संत संत एकनाथ. ते एक थोर संत, तत्वज्ञ आणि कवी होते. त्यांचा जन्म इसवी सन सदी पंधराशे तेहतीस मध्ये पैठण येथे एका ऋग्वेदी देशस्थ ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे पंजोबा संत भानुदास महाराज होते, जे विठ्ठल भक्त म्हणून प्रसिद्ध होते. एकनाथांच्या वडिलांचे नाव सूर्यनारायण आणि आईचे नाव रुक्मिणी होते. लहानपणीच त्यांच्या आई वडिलांचे निधन झाल्यामुळे त्यांचे पालन पोषण आजोबा चक्रपाणी आणि आजी सरस्वती यांनी केले. एकनाथांना लहानपणापासून अध्यात्म ज्ञानाची व हरिकीर्तनाची आवड होती. एकनाथांचे गुरु सद्गुरू जनार्दन स्वामी हे देवगड देवगिरी येथे यवन दरबारी अधिपती होते. हे मूळचे चाळीसगावचे रहिवासी. त्यांचे आडनाव देशपांडे होते. ते दत्तोपासक होते. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली एकनाथांनी संस्कृत वाङ्मयाचा अभ्यास केला आणि आध्यात्मिक साधना केली. त्यांनी प्रपंच आणि परमार्थ यांची कुशलतेने सांगड घातली. त्यांचा विवाह गिरिजाबाई यांच्याशी झाला आणि त्यांना गोदा व गंगा नावाच्या दोन मुली आणि हरिपंडित नावाचा एक मुलगा झाला. हरिपंडितांनी नाथांचे शिष्यत्व पत्करले. एकनाथांनी समाधी घेतल्यानंतर हरिपंडितांनी नाथांच्या पादुका दरवर्षी आषाढी वारीसाठी पंढरपुरास नेण्यास सुरुवात केली. संत ज्ञानेश्वरांच्या नंतर सुमारे अडीचशे वर्षांनी नाथांचा जन्म झाला. बये दार उघड असे म्हणत नाथांनी भारूड, जोगवा, गवळणी, गोंधळ यांच्या साहाय्याने जनजागृती केली. संत एकनाथ हे संत कवी, पंतकवी व तंतकवी होते. ते एका जनार्दन म्हणून स्वतःचा उल्लेख करतात. एका जनार्दनी ही त्यांची नाममुद्रा आहे. संत एकनाथांनी मराठी भाषेत अनेक महत्त्वपूर्ण साहित्यकृती रचल्या. त्यापैकी एकनाथी भागवत ही भागवत पुराणाच्या अकराव्या स्कंदावर आधारित ओवीबद्ध टीका विशेष प्रसिद्ध आहे. तसेच भावार्थ रामायण हे रामायणाचे मराठी रूपांतर आणि रुक्मिणी स्वयंवर हे काव्य त्यांनी लिहिले. नाथांची दत्ताची आरती ही त्रिगुणात्मक त्रियमूर्ती दत्त हा जाणा त्यांनीच लिहिले आहे. संत एकनाथांना दत्तात्रयांनी आपल्या मूळ रूपात दर्शन दिले होते. या अप्रतिम दर्शनाचे वर्णन नाथांनी आपल्या एका आरतीमधून केले होते. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी न ये ध्याना. नाथा आपल्याला आवर्जून सांगत आहे की श्री दत्तात्रेय हे त्रिगुणात्मक आहेत. उत्पत्ती, स्थिती, लय या तीनही तत्वांचे मिलन या दैवतात झालेले आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश या दैवताच्या ठिकाणी एकटवलेले आहेत. दत्तात्रेयांचे वर्णन करणे चारही वेदांना शक्य झाले नाही. समाधी अवस्थेपर्यंत पोचलेल्या योगी पुरुषांना, ऋषीमुनींना, देवांना सुद्धा श्री दत्तात्रयांचे मूळ रूप आणि स्वरूप प्रत्यक्ष अनुभवता आले नाही. ध्यानावस्थेमध्ये सुद्धा दत्तात्रयांचे दर्शन घडत नाही की त्यांचे रूप नजरेत साठवता येत नाही. तो तर त्रैलोक्याचा राणा आहे आणि शब्दातीत आहे. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. मी तूपणाची भावना पूर्णपणे वि विलायला गेली. आपले सद्गुरू हेच दत्तात्रेय आहेत याची सुखद जाणीव झाली. नाथ दत्त ध्यानात पूर्ण विरघळून गेले. दत्तात्रयांनी नाथांना अद्वैत अनुभव दिला होता.
जशी आपली मुलं लहान मोठी, वेडी खुळी, हीन दीन कशीही असली पालखी प्रिय वाटतात.
एकनाथ महाराजांनी भारूड, गवळणी, अभंग आणि गोंधळ यांच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले. त्यांच्या रचनांमध्ये भक्ती, नीती आणि समाजसुधारण यांचा समावेश आहे.
अगदी देवाला सर्व माणसं सारखीच आवडतात.
संत एकनाथांनी जातीभेद आणि अंधश्रद्धा दूर करण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. त्यांनी स्त्री व शूद्रांसाठी भक्तीचा मार्ग खुला केला आणि समाजातील सर्व स्तरांपर्यंत अध्यात्म पोचवले. त्यांच्या शिकवणीने समाजात समता, प्रेम आणि सहिष्णुतेचे मूल्य रुजवले. त्यांच्याबद्दल अशी एक आख्यायिका आहे की रणरणत्या उन्हात एक हरिजन स्त्रीचे मूल उन्हाच्या चटक्यांनी पाय टोळ्याने थैथै नाचत होते. नाथांनी क्षणाचाही विचार न करता त्याला कडेवर घेऊन शांत केले. त्यांच्या विचारांप्रमाणेच त्यांचे आचार होते. एकनाथ महाराजांचे एक शिष्य पैठणमध्ये राहत होते. सर्व प्राणी मात्रात त्यांना परमेश्वर दिसे. ते प्रत्येकाला साष्टांग नमस्कार करत. त्यामुळे लोक त्यांना चेष्टेने दंडवत स्वामी म्हणत असत. एकदा ते असेच चालत असताना काही पैठणकरांनी त्यांची थट्टा करण्याचे ठरवले. ते स्वामींना एका मेलेल्या गाढवाजवळ घेऊन गेले आणि त्यांनी विचारले, स्वामी, त्या मेलेल्या गाढवातही परमेश्वर आहे का? त्याच्यातही परमेश्वर आहे, असे म्हणून स्वामींनी त्या मृत गाढवाला नमस्कार केला आणि काय आश्चर्य, तो गाढव जिवंत झाला. अख्ख्या पैठणमध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. सगळे स्वामींना देव मानायला लागले. स्वामींनी संत एकनाथांकडे धाव घेतली आणि मोक्षप्राप्तीची इच्छा व्यक्त केली. नाथांनी त्यांना मुक्ती दिली. पण पैठणकरांनी स्वामींच्या ब्रह्महत्येचा आरोप एकनाथांवर लावला. पैठणकरांनी त्यांना सभेत बोलावले आणि त्यांना प्रायश्चित घेण्यास सांगितले. एकनाथ महाराज म्हणाले, आपण दिलेल्या प्रायश्चित्ताचा मी आनंदाने स्वीकार करेन. ब्रह्महत्येला शास्त्रात देहांताची शिक्षा सांगितलेली आहे. पण याच पैठण नगरात ज्ञानदेवांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवले आणि आपले पावित्र्य सिद्ध केले. तेव्हा एकनाथांनीही देवालया समोरील पाषाण नंदीला गवताचा घास खायला लावून आपले पावित्र्य सिद्ध करावे, नाहीतर पुढील प्रायश्चित्तास सिद्ध राहावे, असे सुचवले. एकनाथ महाराजांनी गवताची एक मूठ घेतली आणि त्या पाषाणाच्या नंदीजवळ गेले. हे देवा, तू आता हा गवताचा घास घे, असे म्हणून एकनाथ महाराजांनी आपल्या हातातील गवत नंदीच्या मुखाजवळ धरले. नंदीने जीभ लांब करून नाथांच्या हातातील गवत तोंडात घेतले. ते गवत चावून खाऊ लागले. पैठणचे विरोधक त्यांना शरण गेले. फाल्गुन वद्य षष्ठी शके पंधराशे एकवीस इसवी सन सदी पंधराशे नव्याण्णव रोजी संत एकनाथांनी देह ठेवला.
त्यांची समाधी पैठण येथे गोदावरी नदीच्या किनारी आहे. दरवर्षी त्यांच्या स्मरणार्थ एकनाथ षष्ठी हा उत्सव साजरा केला जातो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.